नमस्कार, मी श्री Vasant ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीच्या विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान या पुस्तकामधील प्रकरण पाचवे आम्ल, आम्लारी व क्षार यामधील घटक उदासीनीकरण Neutrilization याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आम्ल व आम्लारीच्या अभिक्रिया. एक. उदासीनीकरण Neutrilization. कृती: एका चंचुपात्रात दहा मिली विरल हायड्रोक्लोरिक घ्या. ह्या द्रावणाचा एक थेंब कागदी सामूदर्शक पट्टीवर काचकांडीच्या साहाय्याने टेकवून मिळालेल्या रंगावरून द्रावणाच्या सामूची नोंद करा. ड्रॉपरच्या साहाय्याने विरल सोडियम हायड्रॉक्साईड म्हणजेच एन ए ओ एच द्रावणाचे काही थेंब ह्या चंचुपात्रात टाकून काचकांडीने ढवळा. सामूदर्शक पट्टिकेच्या दुसऱ्या टोका तुकड्यावर या द्रावणाचा थेंब टेकवून सामू नोंदवा. या पद्धतीने थेंबाथेंबाने विरल एन ए ओ एच टाकत राहा व सामू नोंदवत राहा. काय आढळले? जेव्हा दर्शक पट्टीवर हिरवा रंग येईल म्हणजेच द्रावणाचा सामू सात होईल तेव्हा एन ए ओ एच मिळवण्याचे थांबवा. बाजूच्या आकृती पहा. उदासीनीकरण अभिक्रिया. एच सी एलच्या द्रावणामध्ये एन ए ओ एचचे द्रावण थेंबाथेंबाने मिसळल्यावर सामू वाढत का जातो? या मागचे कारण विचरणाच्या क्रियेमध्ये आहे. एच सी एल व एन ए ओ एच या दोन्हीचे त्यांच्या जलीय द्रावणात विचरण होते. एच सी एलच्या द्रावणात एन ए ओ एचचे द्रावण मिसळले म्हणजे मोठ्या संहतीतील एच प्लस आयन मोठ्या संहतीतील ओ एच मायनस आयनामध्ये मिसळल्यासारखे आहे. परंतु पाण्याचे एच प्लस आणि ओ एच मायनस आयनामध्ये विचरण फार कमी प्रमाणात होते.
त्यामुळे मिळालेले जास्तीचे ओ एच मायनस आयन जास्तीच्या एच प्लस आयनाबरोबर संयोग पावून पाण्याचे रेणू तयार होतात व ते द्रावक पाण्यामध्ये मिसळून जातात. हे बदल खालील आयनिक समीकरणाद्वारे दर्शवतात. H plus plus C L minus plus N A plus plus O H minus gives N A plus plus C L minus plus H two O. वरील समीकरणात दिसून येते की एन ए प्लस व सी एल मायनस हे आयन दोन्ही बाजूंना आहेत. त्यामुळे निव्वळ आयनिक अभिक्रिया पुढीलप्रमाणे आहे. H plus plus O H minus gives H two O. N A O H द्रावण जसे थेंबाथेंबाने एच सी एल द्रावणामध्ये मिळवले जाते, तशी ओ एच मायनस आयनाशी संयोग पावल्याने एच प्लस आयनांची संहती कमी होत जाते आणि त्यामुळे सामू वाढत जातो. जेव्हा एच सी एलमध्ये पुरेसे एन ए ओ एच मिसळले जाते, तेव्हा निष्पन्न होणाऱ्या जलीय द्रावणातून फक्त एन ए प्लस व सी एल मायनस हे आयन म्हणजेच एन ए सी एल हा क्षार व द्रावक पाणी हे असतात. जेव्हा एच प्लस व ओ एच मायनस आयनाचा एकमेव स्रोत म्हणजेच पाण्याचे विचरण ला असते, त्यामुळे या अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. उदासीनीकरणात अभिक्रिया पुढीलप्रमाणे साध्या समीकरणाने सुद्धा दर्शवतात. एच सी एल आम्ल plus N A O H आम्लारी gives N H four C L क्षार प्लस एच टू ओ पाणी. उदासीनीकरण. आपण पाहिले की आम्लामध्ये हायड्रोजन आयन एच प्लस आणि आम्लारीमध्ये hydroxide ion O H minus असतात. आम्ल व आम्लारीच्या संयोगाने क्षार व पाणी निर्माण होतात. या रासायनिक अभिक्रियेलाच उदासीनीकरण म्हणतात. रासायनिक अभिक्रिया पुढीलप्रमाणे. आम्ल एच सी एल हायड्रोक्लोरिक आम्ल प्लस आम्लारी N A O H sodium hydroxide यांच्यापासून क्षार N A C L sodium chloride plus पाणी एच टू ओ तयार होते.
तुम्हाला माहीत आहे का, आपल्या जठरात हायड्रोक्लोरिक आम्ल असते, त्यामुळे अन्नपचन सुलभ होते. मात्र हे आम्ल गरजेपेक्षा जास्त वाढले की अपचन होते. यावर उपाय म्हणून सामान्यतः आम्लारीधर्मी औषधे दिली जातात. त्यामध्ये milk of magnesia M G O H two चा समावेश असतो. असे आम्लारी जठरात असलेल्या अतिरिक्त आम्लाचे उदासीनीकरण घडवून आणतात. रासायनिक खतांच्या अनावश्यक अतिवापरामुळे शेतजमिनीतील आम्लाचे प्रमाण वाढते. जमीन आम्लधर्मी असते तेव्हा जमिनीत आम्लारीधर्मी चुनखडी किंवा चुन्याची निवडीसारखी रसायने शेती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली मिसळतात. असे आम्लारी जमिनीतील आम्लाचे उदासीनीकरण करतात. उदासीनीकरण अभिक्रियांचा पुढील तक्ता पूर्ण करा व त्यातील आम्ल, आम्लारी व क्षारांची नावे लिहा. आम्ल अधिक आम्लारी गिव्ज क्षार अधिक पाणी. H N O three plus K O H क्षार K N O three plus H two O पाणी. दोन H two S O four plus two N H four O H gives N H four twice S O four plus H two O. तीन H B R plus K O H gives K B R plus plus H two O. विद्यार्थी मित्रांनो, आम्ल, आम्लारी व क्षार मधील उदासीनीकरण हा घटक साधारणपणे इयत्ता आठवी, नववी आणि दहावी या तिन्ही वर्गातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासण्यासाठी आहे. आणि माझ्या या व्हिडिओमधून आपणाला उदासीनीकरण म्हणजेच न्यूट्रलायझेशन हा घटक समजला असेलच. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत लक्ष देऊन पाहिला, ऐकला त्याबद्दल धन्यवाद.